खेड्याकडचे गणपती कशा पद्धतीने विसर्जन करतात, मी तुम्हाला सगळं दाखवतो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मग काय, भाऊन त्यांनी आरती सरल्यानंतर फटाकडे वगैरे लावले. ती संपल्यानंतर मग भाऊन त्यांनी घोषणा दिली. घोषणा दिल्यानंतर आम्ही ट्रॉली वगैरे लावून आमचा गणपती एकदम छान पद्धतीने आम्ही ट्रॉलीमध्ये ठेवला आणि गावाची मिरवणूक काढणार. आता मिरवणूकची मजा घ्या तुम्ही. मग काय, आपला पण व्हिडिओ काढून घेतला ना भाऊ. मग काय, भाऊन त्यांनी घोषणा दिली. फटाकडे फोडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती चालू झाली. सगळ्यांनी गणपती बाप्पासमोर बसून उठबशा घालून माफी मागितली. काही चुकलं असेल तर माफ कर देवा आणि पुढच्या वर्षी सगळ्यांचे लग्न होऊ दे. उचलून आम्ही विसर्जन केलेलं आहे या ठिकाणी.